नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण जो विषय घेतलेला आहे तो विषय आहे वैष्णवी हगवणे यांचं चुकले नेमकं कुठं. विषयाचं नाव आहे वैष्णवी हगवणे यांचं नेमकं चुकले कुठं. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आणि ती घटना पाहून, ती घटना ऐकून महाराष्ट्रातला असा एकही व्यक्ती नाही की त्याचं मन हळहळलं असेल, त्याचं मन पिळवटून टाकलं असेल. ते प्रकरण आहे वैष्णवी हगवणे यांचं. महाराष्ट्राला विच्छिन्न करून टाकणारी ही जी घटना घडली आणि आधुनिकतेच्या गप्पा मारत असताना, आधुनिकतेच्या विचारसरणीचा पाहत असताना असताना महाराष्ट्राची मान खऱ्या अर्थानं झुकली असं म्हणलं तर हरकत नाही शर्मेने. कारण आम्ही हुंडा या शब्दाखाली, हुंडा या तत्वाखाली आजही महाराष्ट्र त्या हुंडा बळीला पडतोय का? हुंडा बळीला अनेक वैवाहिक मुली बळी पडत आहेत का, असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा त्या घटनेतून, त्या सारांशातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी बोध घेतला पाहिजे, ही या पाठीमागची मनोधारणा आहे. जेव्हा वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी जी वैष्णवी हगवणे यांची जी घटना महाराष्ट्राच्या समोर आली, नेमकं ह्या प्रकरणाची सुरुवात काय, ह्या प्रकरणाचं गांभीर्य काय, आपण हे जाणून घेणं महत्वाचं आहे. कारण जेव्हा वैष्णवी हगवणे यांची जी घटना आपल्या डोळ्यासमोर येते तेव्हा आपल्याला लक्षात येतं की काहीतरी आपण या घटनेतून शिकलं पाहिजे, समाजाचा एक भाग म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून आपण शिकलं पाहिजे. ही खरी मनोधारणा आपल्या प्रत्येकाची असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण महाराष्ट्र किती दिवस हुंडाबळीला बळी जाणार आहे, अनेक वैवाहिक जीवन जीवन उद्ध्वस्त अनेकांचे होणार आहेत, हा खरा त्या पाठीमागचा प्रश्न उपस्थित होतो. आज जी घटना घडली वैष्णवी हगवणे यांची, याची सुरुवात कुठे होते, तर याची सुरुवात होते प्रेम या शब्दापासून. प्रेम एक अशी भावना आहे की ती मानली तर एक सुखकर, आनंददायक त्या शब्दाची शब्दांकित भावना खऱ्या अर्थानं एक वेगळी, निराळी आणि आकर्षक आहे. आणि जी दुसरी जर भावना मांडली तर स्वार्थी रूपी जे प्रेम म्हणतात, स्वार्थाला धरून प्रेमाची व्याख्या होऊ शकते का, तर ती होऊ शकत नाही. प्रेम ही निस्वार्थ असणारी भावना आहे. प्रेम ही मना दोन माणसांच्या वैयक्तिक जीवनाला एकत्रित आणणारी एकनिष्ठ भावना म्हणजे प्रेम आहे. हे आपण समजून घेऊया. मग एका स्वार्थ स्वार्थाला धरून जी काही लोक प्रेम करतात त्याचा शेवट नेहमी घातक आणि बेधक असतो. म्हणून जे प्रकरण झालं वैष्णवीचं आणि शशांकचं, हे प्रेम हे स्वार्थापोटी असलेलं प्रेम होतं का, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे स्वार्थाला केंद्रबिंदू मानून वैष्णवीवर शशांकने जे प्रेम केलं होतं हे स्वार्थापोटी होतं का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जेव्हा वैष्णवी हगवणे, वैष्णवी कसपटे आणि शशांक हगवणे यांचं जे प्रेम प्रकरण आहे, या प्रेम प्रकरणाची जेव्हा सुरुवात झाली आणि हे प्रेम प्रकरण जेव्हा वैष्णवीच्या वडिलांना समजलं तेव्हा वडिलांचा पहिल्यांदा विरोध होता. आणि वैष्णवीचे वडील वडिलांचं म्हणणं होतं की मी माझी मुलगी एखाद्या भिकाऱ्याला देईन पण हगवणे कुटुंबात माझी मुलगी देणार नाही, असं वैष्णवीच्या वडिलांचं म्हणणं होतं. मला एक प्रश्न पडतो किंवा एक विचार येतो की एखाद्या मुलीचे आई वडील एखाद्या मुलीबद्दल विचार करत असताना सगळी स्वप्न, सगळी तत्व आणि सबंध आयुष्यामध्ये मुलांबद्दल पाहिलेलं जे स्वप्न असतं प्रत्येक आई वडिलांचं, ते स्वप्न अगदी निराळं, अगदी वेगळं असतं आणि त्याच्यानुरूपच त्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी आई वडील आपल्या मुलांसाठी जीवनपणाला लावतात, त्या जीवनामध्ये मुलांच्या सौख्याचा विचार करतात. हे खूप महत्वाचं त्यांच्या आयुष्यात तत्व असतं. पण वैष्णवीच्या वडिलांचं सुद्धा असंच एक स्वप्न होतं की आपली मुलगी चांगल्या घरात द्यावी, आपली मुलगी चांगल्या संस्कारात वाढावी आणि तेथूनच तिला एक त्या त्या मुलीचं भविष्य अगदी उज्ज्वल व्हावं हा उद्देश त्या वैष्णवीच्या वडिलांचा होता. म्हणून हगवणे कुटुंबाबद्दल वैष्णवीच्या वडिलांना काही माहिती होतं का, आणि माहिती असल्यामुळेच वडिलांचं हे जे स्टेटमेंट आहे की मी माझी मुलगी एखाद्या भिकाऱ्याला देईन पण हगवणे कुटुंबात माझी मुलगी देणार नाही, असं जे हे जे शब्दरचना वैष्णवीच्या वडिलांकडून होती, ही शब्दरचना त्यांना माहितीच तर होती, हे मात्र पहिल्यांदा निश्चित होतं.
मग वैष्णवीचं लग्न करायचं पण हगवणे कुटुंबात द्यायचं नाही हे निश्चित झालं. मग कसबटे कुटुंबीय हे जे आहेत ते कुटुंबीय दुसरी स्थळं पाहण्याच्या शोधात सुरू झाले, पाहू लागले. मग हगवणे कुटुंबीयाकडून जो वैष्णवीचा जो पती होता तो पतीने किंवा त्या मुलाने अनेक स्थळं पाहत असताना वैष्णवीच्या त्या स्थळांमध्ये हस्तक्षेप करून किंवा ते स्थळ पाहत असताना वेगवेगळी कारणं दाखवून ती स्थळं मोडली वैष्णवीच्या पतीने. मग हगव हगवणे कुटुंबाचं जे हे प्रकरण आहे, हे प्रकरण ला त्याग म्हणजे खूप परिस्थिती जन्य पाहून, परिस्थिती बाधक ठरवून खूप वाईट परिस्थिती तयार होत होती. मग अनेक स्थळं पाहण्यासाठी जात असतात तर तिथे आडकाठी आणायची, तेथे काहीतरी खोडा आणायचा, शशांकच्या माध्यमातून असेल, हगवणे कुटुंबीच्या माध्यमातून असेल, असं हे सातत्यानं सुरू होतं. मग असं एक क्षण आला की वैष्णवी आणि शशांक हे पळून जाऊन लग्न करण्याच्या मनस धारणेत होते आणि म्हणून ही जी मनधारणा आहे त्यांची, ही वैष्णवीच्या वडिलांना लक्षात आल्यानंतर वडिलांचा नाईलाज झाला आणि वडिलांचा नाईलाज झाल्यानंतर वडिलांनी शशांकशी लग्न करण्यासाठी मान्यता दिली आणि तेथूनच खऱ्या अर्थानं स्वार्थ स्वार्थी प्रेमाची उत्कंठ भावना शशांकच्या मनात अधिकच वृद्धिगत झाली. मग शशांक म्हणेल तो ती ती पूर्व दिशा, हगवणे कुटुंब म्हणतील ती पूर्व दिशा, अशी सुरुवात झाली. एक्कावन्न तोळे सोनं आणि एम जी हेक्टर गाडीचं नाव आहे. ही गाडी कसपटे कुटुंबाकडून द्यायचं ठरलं. पण शशांक त्यावेळेस काय म्हणाला, जर तुम्ही ही जर गाडी दिली तर मी ही गाडी पेटवून देईन आणि मला जर गाडी द्यायची असेल तर तुम्ही फॉर्च्युनरच द्या, असा तटस्थ भावना ही शशांकची राहिली. आणि समाजामध्ये आपली बदनामी होईल, आपल्या मुलीची बदनामी होईल या भीतीपोटी वैष्णवीच्या वडिलांनी एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर, सात किलो चांदीचे ताट, दीड लाखाचा मोबाईल अशा पद्धतीचं हा हुंड्या स्वरूपात ही देणगी दिली.
एखाद्या मुलीसाठी, एखाद्या मुलीच्या प्रेमापोटी कसपटी कुटुंबीय किती कोणत्या मन मनस्थित होतं हे आपण त्या उदाहरणातून आपण पाहू शकतो. म्हणजे नाईलाजास्तव आपल्या मुलीच्या प्रेमापोटी जे कसपटे कुटुंबियाची जी मन मानसिकता होती ती मानसिकता आपण ह्या आपण इथून जे जीवनपट पाहतोय, ते जी घटनेचा सारांश पाहतोय ते येथे आपल्याला लक्षात येत. मग मोठ्या धूमधडाक्यामध्ये वैष्णवीचं आणि शशांकचं लग्न झालं. त्या लग्नामध्ये अनेक मान्यवर उपस्थित ही होते आणि तेथूनच खऱ्या अर्थानं एक वेगळं वळण या वैवाहिक जीवनाला सुरुवात लागायला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी हगवणे कुटुंबाकडून होऊ लागली. वैष्णवीचा छळ होऊ लागला, वैष्णवीला मारझोड होऊ लागली आणि त्या मारझोडीतून वैष्णवी त्याच एक दीड वर्ष लग्नाला झाल्यानंतर प्रेग्नेंट असताना छळ सुरू झाला आणि त्या छळाला कंटाळून नोव्हेंबर तेवीस मध्ये प्रेग्नेंट असताना वैष्णवी तिने विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. या साऱ्या बाबीतून एक टप्पा म्हणून आपण हे लक्षात येतं, पैसा म्हणजे सुख नाही, पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पैसा म्हणजे जीवनाचं जीवन नाही, हे आपण प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये चांगल्या व्यक्ती येणं हा सुद्धा एक सर्वात मोठा, सर्वात चांगला टप्पा आपण प्रत्येकाने समजला पाहिजे. माणसाच्या आयुष्यात जर चांगल्या व्यक्ती आल्या नाही तर कशी माणसाची दयनीय अवस्था होते हे सुद्धा या प्रकरणातून आपल्याला लक्षात येतं. म्हणून आपण निवड आपल्या माणसाची करत असताना आपण आपल्या आपल्या जो माणूस आहे जीवनाचा सारांश भाग म्हणून ज्याच्याकडे आपला जो जोडीदार आहे तो जोडीदार कसा असावा हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे.
मग त्या छळाला कंटाळून वैष्णवीनं प्रेग्नेंट असताना आत्मा विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. वैष्णवी तेथून पुढे जाऊन दुरुस्त होऊन वैष्णवीची नणंद आणि वैष्णवीची सासू यांनी कसपटे कुटुंबाकडे वैष्णवीला आणून सोडलं. त्यावेळेस चर्चा झाली, विषय झाली आणि त्या चर्चेतून वैष्णवीची जी नणंद आहे त्या नंदेने वैष्णवीच्या तोंडावर थुंकलं, अशा काही बातम्या येत आहेत. त्यावेळेस आपल्या मुलीला चांगले जीवन भेटावं, चांगलं तिचं भविष्य व्हावं, ह्या ज्या अपेक्षा कसपटे कुटुंबाकडून होत्या होता होत्या त्या संपूर्ण अपेक्षा धुळीस मिळाल्या. आणि धुळीस मिळाल्यानंतर वडिलांचा नाईलाज झाला आणि वडिलांनी त्या नंदेचे आणि त्या सासूचे पाया पडले. इतकी दयनीय अवस्था कसपटे कुटुंबाची झाली. म्हणजे एखादा जर निर्णय आयुष्यामध्ये चुकला तर काय आयुष्यामध्ये प्रसंग उद्भवत असतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आपल्याला लक्षात येतं. मा मी नेहमी सांगत असतो की एखाद्या मुलीचं आयुष्य हे काचेच्या ग्लासासारखं असतं. काचेचा ग्लास जोपर्यंत टेबलवर आहे तोपर्यंत तो प्रसन्न दिसतो, त्याचं एक वेगळं आकर्षण असतं. पण जेव्हा एखाद्या ग्लासला काचेच्या जर तडा गेला तर तो तडा सबंध आयुष्यामध्ये कधीही दुरुस्त होऊ शकत नाही. तशा पद्धतीचं एखाद्या मुलीचं आयुष्य असतं. ती जखम झालेली जुळू शकत नाही. इतकं मुलीचं आयुष्य जगत असताना ती मनोधारणा तशा पद्धतीची एखाद्या प्रत्येक मुलीची होत असते. म्हणजे काचेच्या ग्लासाला जेव्हा तडा जातो, ती जखम जेव्हा दुरुस्त होत नाही, तशाच पद्धतीचे एखाद्या मुलीचं आयुष्य असतं. हे प्रत्येक मुलीने समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या आयुष्याचा जोडीदार निवडताना, आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होत असताना तो कशा पद्धतीचा असला पाहिजे, कसा असला पाहिजे, हे आपण प्रत्येक मुलीने आज जाणून घेतलं ही समाजाची खरी मनोधारणा आज बनू पाहत आहे. मग वैष्णवी प्रत्येक वेळेस आपल्या आई वडिलांना सांगायची की मला छळ होतंय, अशा पद्धतीची मला वागणूक भेटत आहे, वारंवार पैशाची मागणी होत आहे. व काही काळामध्ये वैष्णवीच्या अं, नवऱ्याला दीड लाखाचा मोबाईल सुद्धा दिला. वारंवार कधी पन्नास हजार कधी एक लाख अशी सातत्याने पैसे दिले, कारण नाईलाज वैष्णवीच्या वडिलांचा होता.
मग सातत्याने ही मागणी वाढत गेली आणि वाढत गेल्यानंतर त्यानंतर हा छळ समोर येऊ लागला. मग वैष्णवीच्या आईने, वैष्णवीच्या वडिलांनी वैष्णवीला समजून बोलून परत हगवणे कुटुंबाकडे पाठवली. पण मला जमीन घेण्यासाठी तुझ्या वडिलांकडून दोन कोटी रुपये आण म्हणून पुन्हा मारझोड, पुन्हा छळ हा सुरूच राहिला. आणि तो छळ प्रत्येक दिवशी सुरू झाला, प्रत्येक वेळेला झाला. मग या साऱ्या छळाला कंटाळून वैष्णवीने सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली का हत्या झाली हा सा भाग वेगळा, पण तिच्या अंगावर जखमा एकोणतीस का अठ्ठावीस काय तर अशा जखमा होत्या. हा अशा पद्धतीनं वैष्णवीचा शेवट झाला. मी पहिल्यांदा सांगितलं की प्रेम या शब्दाची व्याख्या काय, तर प्रेम या शब्दाची व्याख्या आहे की निस्वार्थ प्रेम ही प्रेम या शब्दाची व्याख्या आहे. पण स्वार्थापोटी केलेलं प्रेम या शब्दाचा शेवट अशा पद्धतीनं होत असतो. काही जणांचं म्हणणं आहे की ही जे प्रकरण घडलं हे प्रकरण मन विच्छिन्न करून टाकणारं निश्चित आहे. महाराष्ट्र ह्या प्रकरणाला संबंध महाराष्ट्र हळहळलेला आहे. या या प्रकरणातून, या घटनेतून आपण समाजाचा एक घटक म्हणून बोध घेतला पाहिजे की सुख म्हणजे पैसा नाही, सुख म्हणजे सर्वस्व नाही, तर सुखाला माणसाच्या आयुष्यामध्ये चांगल्या माणसाचं वास्तव्य असणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून थोडं काही जणांचं असं म्हणणं येतं की जेव्हा वैष्णवीला पहिल्यांदा छळ होत असताना वडिलांनी जर वैष्णवीला आपल्या घरी ठेवलं असतं तर आज या जगामध्ये वैष्णवी जिवंत असती, हेही तितकंच खरं आहे. कारण शेवटी कसपटे कुटुंबाची ती मुलगी आहे आणि आपण एखादी मुलगी जर दुसऱ्या घरी जर पाठवली तर आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य संपतात असं होत नाही, कारण शेवटी ही तुमची मुलगी असते असं काही जणांचं म्हणणं आहे. जर तुमच्या मुलीला जर छळ होत हे जर जेव्हा समजलं तर कसपटे कुटुंबियांना हे लक्षात यायला पाहिजे होतं की आपली मुलगी आपल्याकडेच राहील.
असं अनेक माणसांचं, अनेक महाराष्ट्रातील वैचारिक मंडळींचं म्हणणं येतं. हे हेही तितकंच खरं आहे असं वाटतं, कारण एखाद्याचा जीव या घटनेतून वाचला असता हे म्हणणं आहे. या साऱ्या घटनेतून एक समाजाचा भाग म्हणून, एक समाजाचा विचार म्हणून आपण जेव्हा प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे की विशेष करून एका मुलीच्या आईवडिलांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपली मुलगी देत असताना आपण पैशाकडे पाहून मुलगी देता कामा नये, तर त्या घरातील किंवा ज्या मुलाला आपण मुलगी देतो त्या मुला मुलापासून त्या मुलीला भावी आयुष्य कशा पद्धतीने सुखकर जाईल, चांगलं जाईल, हा विचार सानिध्याचा खरा आणि शाश्वत आपण प्रत्येकानं मानला पाहिजे, मुलीच्या आईवडिलांनी मानला पाहिजे. ही आजची समाजाची मनोधारणा होऊ पाहत आहे की आपण आपल्या मुलीला स्थळ पाहत असताना पैशाकडे न पाहता त्या मुलीच्या सुखाचा शोध घेऊन मुलगी त्या कुटुंबामध्ये देणं ही प्राथमिकता सामाजिक लेवलवर प्रत्येक आई वडिलांची मुलीच्या होऊ पाहत आहे. म्हणून हे लक्षात ठेवलं पाहिजे की पैसा म्हणजे सर्वस्व सुख भेटेल ही मनोधारणा अत्यंत चुकीची आहे. ही समाजामध्ये जे वेड साचलंय पैशाबद्दलचं किंवा प्रॉपर्टी बद्दलचं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की याच्यातून आपल्याला काहीच साध्य होणार नाही. पण ज्या वेळेस आपली एखादी मुलगी देत असताना हा विचार सातत्याने बांधील असला पाहिजे. प्रेम या शब्दाची व्याख्या पाहत असताना प्रेम ही निस्वार्थ भावना आहे आणि जर प्रेमामध्ये स्वार्थ जर आला तर त्या प्रेमाचा शेवट कसा होतो हे या घटनेतून आपल्याला पाहावयास मिळतं. प्रेम या शब्दाला किंवा प्रेम हा शब्द प्रत्येकाच्या जीवन मूल्याशी किंवा जीवन तत्वाशी निगडीत आहे असंही मला म्हणायचं या या कार्यक्रमाच्या माध्यमातून. मग आपला जीवनसाथी शोधत असताना तो निस्वार्थी असला पाहिजे, तो स्वार्थी असता कामा नये किंवा एक उत्कंठ प्रेमातला स्वाद म्हणतात तो स्वाद प्रेमामध्ये नक्कीच असला पाहिजे. ही सुद्धा एक मनोधारणा प्रेमांकित व्यक्तींची असली पाहिजे असं प्रामुख्याने प्रत्येक व्यक्तीने समजून घेतलं पाहिजे. दुसऱ्या या घटनेतून बोध घेत असताना आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक मुला मुलींचे आईवडील यांचं आपल्या मुलांकडे पाहत असताना आगळं वेगळं निराळं एक स्वप्न असतं आणि त्या स्वप्नाला स्वप्न ते सत्यात उतरवण्यासाठी संपूर्ण आयुष्य मुला मुलींचे आईवडील जीवनपणाला लावतात.
आणि त्या मुलांचं भावी आयुष्य सुखकर, आनंदाचं, शोभनीय जावं या मनोधारणेपोटी अनेक स्वप्न मुला मुलींचे आईवडील, मुलींचे आईवडील पाहत असतात. आपली मुलगी एक दुसऱ्याच्या घरी जाताना त्या मुलीच्या आयुष्यात प्रत्येक क्षण सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो या अपेक्षा मुलींच्या आईवडील वडिलांच्या असतात. आणि म्हणूनच संपूर्ण आयुष्याचा जीवन खटाटोप हा पणाला लावलेला मुलींच्या आईवडिलांचा असतो. पण जेव्हा असं एखादं उदाहरण समाजामध्ये पुढे येतं तेव्हा खऱ्या अर्थानं मुलींच्या आईवडिलांचं काय होत असेल हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. कारण एक ही घटना प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक माणसाने या घटनेतून काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी बोध घेतला पाहिजे. आणि सर्वात मोठा विषय म्हणजे हुंडा. हुंड्यातून अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा हुंडा पद्धतीतूनच खंडण्या ह्या घेतल्या जातात, ही समाजाला घातक आणि भेदक ठरणारे आहेत, हे आपण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. पैसा म्हणजे सर्वस्व होऊ शकत नाही. जर आपल्या हिमतीमध्ये, जर आपल्या ताकदीमध्ये जर बळ असेल तर आपण सर्वस्व उभारू शकू, हा आत्मविश्वास त्या मुलीच्या पतीमध्ये, त्या मुलीच्या नवऱ्यामध्ये असला पाहिजे. आपण दुसऱ्यावर अपेक्षा ठेवून आपली स्वप्न पूर्ण करता कामा नये, कारण आपल्या स्वप्नाला आपण बांधील राहिलं पाहिजे. आपला स्वतःचा आपल्यावर विश्वास असला पाहिजे, हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणून दुसऱ्यावर न अपेक्षा ठेवता आपल्या हिमतीवर, आपल्या ताकदीवर आपण आपलं विश्व उभा केलं पाहिजे. हा आत्मविश्वास प्रत्येकाचा जागृत झाला पाहिजे. या हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बोध घेऊया. आतला समाज पहा लोकसंवाद या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचा उदंड प्रतिसाद भेटत आहे. आणि या घटनेबद्दल जो जे आपण विचार मंथन केले ते आपल्याला कसं वाटलं, काय वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.